तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो ऊस कापायची मशीन बघायला आणि ह्या ठिकाणी बघा ट्रॅक्टर आलेला आहे आणि मशीन त्या तिकडे आहे बघा. तेव्हा आणि हे बघा, हे ट्रॅक्टर आता इथून टायलीमध्ये हा ऊस टाकणार आहे. हे बघा, उचलत आहे. पूर्ण आता पूर्ण हा ऊस पलीकडे जे टॉयले आहे त्या टॉयलेमध्ये जाऊन पडणार आहे. तुम्ही बघत राहा. हे बघा, पूर्ण ऊस टायलीमध्ये पडलेला आहे आणि ह्या ठिकाणी 2-3 ट्रॅक्टर उभे आहेत. हे पूर्ण जे ट्रॅक्टर आहेत हे ट्रॅक्टर ऊस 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 नेण्यासाठीच आहेत. आणि ह्या ठिकाणी बघा, या ट्रॅक्टरचे मालक चाललेले आहेत आणि त्यांच्या मागे मागे आपण बी हे ऊस ऊस कापायच्या मशीनकडे चाललेलो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये आपण त्या मशीनकडे जात आहोत. आणि मशीन सध्या तर बंद आहे, पण काय तिथपर्यंत जाऊ सर जर चालू झाली तर झाली, बरं बघू आपण, झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर व्हिडिओ थांबवून थांबून घ्यावा लागेल. जर लगेच जर मिशन चालू झालीच तर खूप एकदम मस्त व्ह्यू येणार आहे व्हिडिओला. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, हे बघा पूर्ण भुसकट झालेलं आहे. म्हणजेच ह्या जे ऊसाचं पाचट असतं ते पाचट बारीक बारीक झालेलं आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा. आणि आपल्यासोबत ट्रॅक्टरचे मालक चालत आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे. आणि ह्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ऊसाची मशीन थांबलेली आहे. हे बघा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि अलीकडच्या साईडला तुम्ही आता जो ट्रॅक्टर बघितलाय तो ट्रॅक्टर डायरेक्ट टॉयलीमध्ये तो ऊस घेऊन जातो आणि हा मशीन बंद आहे सध्या आणि थोड्याच वेळामध्ये मशीन चालू होईल असं वाटतंय.
मित्रांनो, आता ट्रॅक्टर चालू झालेला आहे आणि मिशनसुद्धा थोड्याच वेळामध्ये चालू होत आहे. तुम्ही बघा, हे बघा, मशीनचं जे फावडं असतं ते फावडं सुरू झालेलं आहे आणि त्या फावड्यामधून ऊस ऊस खाली येत असतो बघा. आणि हे बघा, या ठिकाणी आता मशीन चालू झालेले आहे आणि त्या मशीनमधून ऊस खाली पडत आहे. बघा, पूर्ण भुसकट. हे बघा मित्रांनो, एकदम मस्त. मला तर खूप मिशन बघायची आवड होती आणि मिशन बघायला मला लई वाढवपासून म्हणजे 1 वाजल्यापासून येण्याची तयारी होती, पण काय कामानिमित्त येणं नाही झालं. त्याच्यामुळे हे बघा, पूर्ण मिशनमध्ये एकदम बुटका म्हणजे बारका बारका तुकडे ते पूर्ण या टायलीमध्ये पडत आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर ही मशीन बघा, हे बघा. आता आपण मित्रांनो पुढून जाऊया आणि पुढून कसे मशीन ऊस कापते त्या व्हिडिओमध्ये लगेच लगेच लाईव्ह लाईव्ह लाईव्ह, हे बघा लाईव्ह. हे बघा मित्रांनो, पुढून हे बघा मित्रांनो, तर तुम्हाला ऊस कापण्याची मशीन कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.